नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता रवी मीरा वहिनीला म्हणत असतो, वहिनी माझं चुकलं गं, पण मी जे काही केलंय ते फक्त रियामुळे. जर माझ्या आयुष्यात रिया नसेल तर माझं हे आयुष्य जगूनही आम्ही नसल्यासारखं आहे गं. त्यामुळे मी हे पाऊल उचल वहिनी, कारण तुला तर माहिती आहे ना, रियाच्या आणि माझ्या प्रेमाला घरच्यांची कुणाचीच साथ नाही. मग कसं होणार होतं सगळं ठीक? म्हणून मला हे पाऊल उचलावं लागलं वहिनी. त्यावर लगेच आता मीरा मात्र रागानेच रवीकडे बघत असते. तेव्हा रवी म्हणू लागतो, वहिनी माझं खरंच चुकलं, मी माफी मागतो गं, मी पुन्हा असं नाही करणार, त्यामुळे प्लीज वहिनी मला एकदा माफ कर ना गं. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे भाऊजी, मी तुम्हाला माफ करेन, पण एका अटीवर. इथून पुढे कितीही काही संकट येऊ द्या, काही येऊ द्या, पण असा निर्णय कधी घ्यायचा नाही. संकटाशी दोन हात करायला, हिंमत करायला शिकायचं तुम्ही भाऊजी. तेव्हा रवी म्हणू लागतो, ठीक आहे वहिनी, तू म्हणशील ना तसंच होईल. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा भाऊजी, तुमचं रियावरती खरं प्रेम आहे की नाही? मग तुमचं प्रेम मी तुम्हाला मिळवून देईल, मी तुमची रिया तुम्हाला नक्की मिळवून देणार. आणि तुमची मीरा वहिनी तुमच्याबरोबर असताना घाबरायची डगमगायची काही गरज नाही. आपण नक्की काहीतरी मार्ग काढू आणि घरच्यांची समजूतही काढू. त्यामुळे भाऊजी टेन्शन घेऊ नका. आणि आता जा बरं, जा पटकन आंघोळ करून घ्या. उगाच सासूबाई आतमध्ये जर आल्या ना आणखीन विषय वाढायचा. आणि हे बघा, आज जे काही घडलं ना रवी भाऊजी, ते आई बाबांना कुणालाही काही कळता कामा नये. त्यामुळे प्लीज जा पटकन, तुम्ही तयार व्हा आणि टेन्शन घेऊ नका, सगळं काही ठीक होईल. बाहेर पाहुणे आलेत की नाही, आपल्यांना बोलवलं आहे ना सासूबाईंनी, मग जा पटकन, सगळं काही व्यवस्थित होईल. अशी आता मीराने रवीची समजूत काढलेली असते. त्याच वेळेस रवी आता तिकडनं निघून जातो. तेवढ्यात आता फ्रेश होऊन इकडे सत्या बाहेर आलेला असतो. तेव्हा लगेच आता सत्याला मात्र खूपच राग आलेला असतो, कारण इकडे रव्याच्या आयुष्यात काय चाललंय आणि ही न निरूपा इकडे नटून थटून पाहुण्या रावळ्यांना काय बोलवते, मैत्रिणींना काय बोलवते, हिला हिच्या पोऱ्याचं काहीच घेणं देणं नाही असे म्हणून आता सत्याची मात्र चिडचिड होत असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय झालंय, का आरडाओरडा करतायत, बाहेर पाहुणे आले तुम्हाला माहिती आहे ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो माहिती आहे ना, तिकडे निरूपाची मैत्रीण आली आणि निरूपा मस्त मस्त गप्पा मारते, तिला तर आपल्या पोराचं काही पडलंच नाही, रव्याच्या आयुष्यात काय चालू आहे काय नाही याचं काही घेणं नाही देणं नाही, फक्त तिला तिचे पाहुणे रावळे तिच्या मैत्रिणी एवढंच तिला माहिती आहे का? अगं कधीतरी पोराच्या आयुष्यात बघत जा डोकून. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो काय बोलायली तुम्ही, सासूबाईंना कसं माहिती असणार रवी भाऊजींच्या आयुष्यात काय झालंय म्हणून? आपण त्यांना काही सांगितलं का? नाही ना, मग त्यांना कसं कळणार? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, वा धुमके तू, अगं तू तर अशी बोलती जसं निरूपाला खरंच काही माहिती नाही. आता रव्याच्या आयुष्यात काय चालू हे तिला ठाऊक नाही आहे का? मग का असे पाहुणे रावळे बोलून उगाच आता देखावा करत असते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा शांत व्हा, चिडचिड करू नका आणि मी रवी भाऊजींना समजावलंय, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही आता बाहेर चला बरं, आपल्यांना सासूबाईंनी तयार होऊन पटकन बाहेर बोलावलंय, त्यांची मैत्रीण आलेली आहे ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का, मग धूमकेतू तू जा, तुला हौस आहे की नाही, मग जा, मला नाही यायचं, मी इथेच थांबणार आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो असं काय करताय, थोड्या वेळ तोंड भरून हसलात तर काय बिघडेल, चला की. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, बरं ठीक आहे चल. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, थांबा थांबा एक मिनिट, बाहेर जाऊन असं तुमचा चेहरा ना उगाच रागीट चिडचिडपणा ठेवू नका, चेहरा एकदम असा हसरा ठेवा. कसं आहे ना, आता जे काही घडलंय ना रवी भाऊजींच्या आयुष्यात ते तुमच्या चेहऱ्यावरती अजिबात दिसता कामा नये, सांगून ठेवते. त्यावर लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो हो धूमकेतू असं आहे का, मग एक काम कर धूमकेतू, तू ना हे माझं बोट पकड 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 तुझ्या हातात पकड आणि असं ओढत घेऊन मला जा, म्हणजे कसं आहे ना धूमकेतू तू मला आता चालायला शिकव. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय बोलायले तुम्ही, कुठला विषय कुठे नेता. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग धूमकेतू आता मला एवढं पण कळत नाही का, मी तिकडे जाऊन सांगणार आहे का सगळं काही, मला तेवढं कळतं धूमकेतू, पण तरीही तुम्हाला शिकवते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो मी तुम्हाला शिकवत नाही आहे, मी तुम्हाला रिक्वेस्ट करते. आता मात्र लगेच सत्या धूमकेतूकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, काय काय करते तू. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो रिक्वेस्ट म्हणजे विनंती, विनंती करते मी तुम्हाला की तिकडे जाऊन शांतपणे काही बोलू नका, काहीच नका असं म्हणते. त्यावर लगेच आता सत्य म्हणू लागतो, ठीक आहे तुम्हाला काय रिक्वेस्ट करायची आहे ना ते कर, मी तिकडे जाऊन फक्त स्माईल करेल, फक्त हसेल धूमकेतू, चल चल. आता मात्र मीरा लगेच सत्या म्हणू लागते, हो उगाच कशावरही जाऊन तिकडे हसू नका आणि शांत बसा, जर सासूबाई भडकल्या ना त्यानंतर असा बेत बघतील ना आपला. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं उशीर होतोय की नाही, चल की मटकन. मग आता लगेच मीरा आणि सत्या दोघेही रूममधनं इकडं बाहेर आलेले असतात. इकडे मात्र निरूपा तर खूप मोठमोठ्या गप्पा सांगत असते. बघितलं ना सुनीता, तू आमचा रव्या बघितला ना, अगं किती साधा सरळ आहे तू, एकदम साधा सरळ, पण त्याचं फाय स्टार हॉटेलचं काम चालू आहे, मोठं फाय स्टार हॉटेल टाकतोय तो, शेफ आहे ना तो. आता मात्र सुधाकर भाऊ, पंकज, देविका सगळेजण निरूपाकडेच बघू लागतात. एवढ्या मोठ्याला थापा, फाय स्टार हॉटेल चालू आहे त्याचं, बांधकाम झालंय. आता सुधाकर भाऊ तर तोंड आ करून निरूपाकडेच बघत असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो सुनीता, अगं जगात कुठेच अशी रेसिपी बनवली जात नाही, अशी रेसिपी ती माझ्या रव्याला, एकदम भारी भारी असं काहीतरी बनवतो आणि खायला घालतो बरं का. कधीतरी ना तू त्याच्या फाय स्टार हॉटेलला ये, मग तो तुला फुकटचं जेव घालेल. आता मात्र सुनीता आणि तिची मुलगी खूपच खुश होते. अरे बापरे, एवढं मोठं फाय स्टार हॉटेल आहे या मुलाचं. यामुळे त्या दोघी खूपच खुश झालेल्या असतात. तेवढ्यात आता सत्या आणि मीरा हॉलमध्ये येतात. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, तुला माहिती आहे सुनीता, अगं आमच्या रव्याच्या हॉटेलमध्ये आम्ही सगळीकडे ए सी बसवले, फाय स्टार.
मध्ये ए सी पण आहे सगळीकडे बरं का. आता मात्र सत्याला तर हसू आवरेन असं झालेलं असतं. तेव्हा लगेच सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू अगं पण प्रत्येक फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ए सी असतोच, मग ही निरूपा असं काय म्हणाली? आता मात्र लगेच निरूपा सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस आता निरूपाची मैत्रीण म्हणू लागते, अगं निरूपा हा काही बोलला का? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, म्हणजे ना कसं आहे सुनीता तुला सांगू का, त्याला ना जोक करायची खूप सवय, तो जोकिंग आहे जोकिंग, त्यामुळे तू त्याच्याकडे लक्ष देऊ नको. आता मात्र लगेच निरूपा सांगू लागते, कसं आहे ना सुनीता तुला माहिती आहे आमच्या घरात सगळ्यात शिकलेला आणि सगळ्यात असा बिझनेस करणारा माणूस म्हणजे कोण? पंकज. आणि पंकजच्या पायावर पाय ठेवूनच रवीही बिझनेस करायला बघतोय बरं का. बघ आता एवढं मोठं फाईव्ह स्टार हॉटेल टाकलंय त्यांनी, खरंच एकदम भारी माझा मुलगा म्हणजे पंकज. आणि त्यानंतर रव्याही तसाच बरं का. आता मात्र लगेच सत्याला तर पुन्हा हसू आवरेन असं झालेलं असतं, कारण हा फुसक्या काही कामाचा नसताना निरूपा त्याचं एवढं कौतुक करते. तेव्हा लगेच सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू अगं हा फुसक्या बिझनेस नाही टवाळक्या करतो टवाळक्या. आता मात्र लगेच सुनीता म्हणू लागते, हा पुन्हा काही बोलला का? त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, जॉक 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 करायची सवय ना त्याला, तू नको त्याच्याकडे लक्ष देऊ. आता मात्र लगेच पार्वतीला मात्र टेन्शन आलेलं असतं, हा सत्या ऐन वेळेस जर काही बोलला ना तर सगळं काही खेळ होईल. आणि इकडे निरीच्या तर काय काय गप्पा चालू आहे, आता तर मात्र तिला टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस आता रवी तयार होऊन बाहेर आलेला असतो. आता मात्र लगेच रवी येताच निरूपा म्हणू लागते, रव्या आला, बघा बघा मगाशी ना तुम्ही नुसता ओझरता बघितलं होतं ना माझ्या रवीला, आता निरखून बघा. रवी बैस, पंकज जा पटकन रवीसाठी खुर्ची घेऊन ये. तेव्हा पंकज लागतो, मामा मी? त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो अरे तुझा लहान भाऊ आहे की नाही, जा पटकन खुर्ची घेऊन ये. आता पंकज पटकन रवीसाठी खुर्ची घेऊन येतो. आता रवीला त्या खुर्चीवरती बसवलं जातं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बघा बघा आता तुम्ही निरखून बघू शकता माझ्या रवीला, खरंच माझा रवी किती हँडसम आहे ना, खरंच खूप भारी. त्याच वेळेस आता सुनीताची मुलगी मात्र लाजू लागते. तेव्हा ती रवीला विचारू लागते, मगाशी तुम्ही म्हणालात की तुम्ही रस्त्यावर पडलेत म्हणून, तुम्हाला जास्त काही लागलं तर नाही ना? आता मात्र लगेच तिची मुलगी लाजू लागते. रवी मात्र काही न बोलता गप्प असतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, नाही नाही लागलं काहीच नाही, माझा रवी खूप स्ट्रॉंग आहे, एकदम स्ट्रॉंग आहे हा, आणि हुशार तर इतका आहे ना तुम्हाला सांगू तेवढं कमी. माझा रवी फॉरेनला जाऊन हा कोर्स शिकून आलाय, शेफ आहे ना तो, सगळं काही बनवता येतो, एकदम भारी भारी चविष्ट पदार्थ येतात त्याला, असा कुठलाच पदार्थ नाही आहे जो रवीला बनवता येत नाही. बघा तुम्ही जेव्हा तुम्ही माझ्या रवीच्या हातचं जेवण खाताल ना अशी बोटं चाकत राहताल, खरंच खूप भारी आहे माझा रवी. आता मात्र निरूपाचं हे सगळं कौतुक बघून सत्याला तर धक्काच बसलेला असतो. निरूपाला काय झालंय, एवढं कौतुक का करायली ती? त्याच वेळेस आता लगेच रवी निरूपाला म्हणू लागतो, आई अगं तू काय बोलतेस? त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, बघा बघा त्याची मी एवढी तारीफ करते ना, त्याला हे सगळं आवडत नाही हा, कारण तो एवढा मोठा शेफ आहे, त्याचं फाईव्ह स्टार हॉटेल आहे, हे तो कुणालाच सांगत नाही, कारण त्याचा बिझनेस त्याचा अगदी असं स्वप्न होतं आणि ते त्याने पूर्ण केलं आहे. एकदम माझा पोरगा जिद्दी आहे बरं का. त्याच वेळेस आता रवी म्हणू लागतो, आई अगं काही काय बोलते? तेव्हा लगेच निरूपा आता विषय बदलवण्यासाठी म्हणू लागते, अरे रवी विसरलेच मी, माझ्या मैत्रिणीबरोबर तुझी ओळख करून द्यायची विसरलेच मी. एक मिनिट हा, हे बघ ही माझी मैत्रीण सुनीता. अरे ती आफ्रिकेला असायची, त्यांचा तिकडे बिझनेस होता, पण आता ते सगळे बिझनेस वगैरे उरकून ना ते इकडे आलेत, आता भारतात आले आणि ही त्यांची मुलगी. अरे रव्या तुला माहिती आहे सुनीताने तिच्या मुलीसाठी तुला निवडले बरं का, तू आवडला त्यांना. आता मात्र रवीला धक्का बसतो, म्हणजे मम्मा माझं लग्न लावायला बघते, हे सगळं काय चालू आहे? आता मात्र रवी काही न बोलता लगेच मीरा वहिनीकडे बघू लागतो. मीराला सत्यालाही धक्का बसलेला असतो. रवीच्या आयुष्यात एवढं मोठं वादळ संकट आलेलं असताना हे निरूपाचं काय चालू आहे? ही त्याचं लग्न लावायला पाहुणे रावळे बोलावते. सत्याला मात्र खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच सुनीता म्हणू लागते, अगं नीरू हे सगळं ठीक आहे, पण तुझ्या मिस्टरांबद्दल काहीच नाही बोलली तू, अगं ते काय करतात? आता मात्र सुधाकर भाऊ काय बोलणार तेच लगेच निरूपा म्हणू लागते, तुम्ही थांबा हो, मी सांगते सगळं काही माझ्या मैत्रिणीला. अगं सुनीता तुला माहिती आहे, अगं हे रेल्वे खात्यात होते, म्हणजे तिकडे मॅनेजमेंट करायचे आणि त्यांच्या एका हालचालीवर सगळ्या रेल्वे चालायच्या. ते जर एका दिवशी उशिरा गेले किंवा गेले नाही तर रेल्वेचं चाक इकडचं इकडं हलतसुद्धा नव्हतं, सगळं काही त्यांच्या मर्जीने व्हायचं तिकडे. तुला माहिती आहे, अगं एवढ्या मोठ्या पोस्टवर होते ते. आता मात्र सुधाकर भाऊंना तर मोठा धक्का बसतो. मी एक रेल्वे चालक होतो आणि ही निरूपा काय सांगायली, काय चालू आहे या निरूपाचं? आता मात्र सत्या लगेच धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू अगं या निरूपाचं एवढं कसं प्रेम होती चाललंय बापावर. त्याच वेळेस आता लगेच सुनीता म्हणू लागते, मग आता काय करतात ते, आता घरीच असतात का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो म्हणजे आता त्यांनी रिटायर होऊन घेतलंय, कारण मीच त्यांना सांगितलं एवढी आपली मुलं बिझनेस करतायत, एवढे पैसे कमवतायत, मग तुम्ही कशाला स्वतःला त्रास करून घेताय, म्हणून ते रिटायर झाले आणि आता ना मुलांना बिझनेस कसा करायचा काय करायचा हे सगळे सल्ले देतात आणि पंकजचा बिझनेस त्यांनीच उभा केला आहे. हो सुनीता. आता मात्र सत्याला तर धक्का बसतो, अरे बापरे बापावर एवढं प्रेम होती चाललंय, एवढं बापाचं कौतुक. त्याच वेळेस सुनीता म्हणू लागते, हा काही बोलला का पुन्हा? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं जॉक जॉक मारायची सवय आहे त्याला, तुला माहिती नाहीये, अगं सगळ्यात लाडका माझा मुलगा म्हणजे हा सत्या, असे म्हणून आता लगेच निरूपा सत्याजवळ येते आणि जोरजोरात त्याचे गाल असे धरू लागते. आता मात्र सत्या निरूपाकडेच बघू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सुनीता तुला सांगू, हा माझा सत्या, माझा लाडाचा मुलगा, खरंच खूप चांगला आहे गं.
पण ना त्याला असे अधूनमधून जॉक करायची सवय. आम्ही खूप हसत असतो. त्याचे जोकिंग खरंच खूप भारी असतात बरं का सुनीता. अगं तुला माहिती आहे, अगं त्याचे जोक तर काय काय टी व्हीवर पण आले होते. आता मात्र लगेच सत्या धूमकेतूकडे बघतच हसू लागतो. आता मात्र मीरालाही खूपच हसू आवरेन असं झालेलं असतं. ती आता आपलं तोंड दाबून हसत असते. पंकज आणि देविका तर निरूपाकडेच बघत असतात. सासूबाई एवढं का कौतुक करतायत सत्याचं? त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, अगं खरंच तुला माहिती आहे याचे काही जोक टी व्हीवरती पण आले होते. त्यावर लगेच सुनीता म्हणू लागते, अगं निरू कुठल्या चॅनलवर येतात आणि काय कार्यक्रमाचं नाव आम्हाला सांग की आम्ही पण बघूया मस्त मस्त जोक. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, नाही म्हणजे ते लहानपणी येत होते, आता नाही, आता त्याला टाईमच नसतो ना. अगं एवढा बिझी असतो तो. आणि तुला सांगू, अगदी अतिशय लाडका मुलगा आहे माझा. तो ना एक जगण्याचं साधन आहे, हसण्याचं साधन, कायम जॉक करत असतो. आता मात्र हे बोलणं ऐकतं सुधाकर भाऊंना तर जोराचा ठसकाच लागतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा मला पटकन पाणी आण. कारण आता निरूपाचं हे बोलणं ऐकून सुधाकर भाऊंनाही धक्का बसलेला असतो. मीरा आता पटकन पाण्याचा ग्लास घेऊन येते आणि सुधाकर भाऊंना पाणी देते. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, बघ बघ बापाला पण धक्का बसलाय, काय बोलायली ही निरूपा. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, बघितलं सुनीता, मी जे बोलले ना हे ऐकून यांना पण हसू आलं, बघ कसा खोकला आला. अगं खरंच आमचं सत्य आहेच एवढा जोकिंग, तुला माहिती नाही, इतका जोक करायचा लहानपणी, इतका जोक करायचा, सगळ्या दुनियेला हसवायचा. पण आता आता तो इतका बिझी असतो, त्याचा ट्रॅव्हलचा बिझनेस आहे. अगं भारतात काय बाहेर काय कुठे कुठे दौरे असतात त्याचे, ट्रॅव्हल असतात ना त्याच्या, खूप मोठा बिझनेस आहे त्याचा. अशा तो इकडे तिकडे सपासप गाड्या पळवत असतो. आता मात्र मोठाले डोळे करून सत्या तर आता निरूपाकडेच बघू लागतो. अरे बापरे! त्यावर लगेच आता सत्या लागतो, निरूपा अगं काय बोलायली? तेव्हा लगेच आता सुनीता म्हणू लागते, अगं निरूपा तुझा मुलगा तुला असं नावाने का हाक मारतोय? त्यावर निरूपा म्हणू लागते, सुनीता तुला माहिती मी आता त्याला सत्य बोलले की नाही, मग तो मला आई न म्हणता निरूपा बोलला ना. अगं आमच्या दोघांचं नातंच जगापलीकडे, आई आणि मुलाच्या नात्यापेक्षा पलीकडचं नातं आहे आमचं, खूप प्रेमळ. तो मला प्रेमाने निरूपा अशी हाक मारतो. आता मात्र सगळेजण निरूपाकडे बघत असतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अगं सुनीता ते सगळं जाऊ दे, आमचा रवी तुम्हाला पसंत आहे की नाही एवढं सांगा बरं. रवीला मात्र धक्का बसलेला असतो, काय बोलावं काही सुचत नसतं. त्याच वेळेस आता लगेच सुनीता म्हणू लागते, अगं निरू तू सगळ्यांबद्दल सगळं सांगितलं पण हिच्याबद्दल काही सांगितलं नाही. असे म्हणत आता लगेच सुनीता मीराकडे बोट करते. आता निरूपाला मात्र राग येतो, हिच्याबद्दल काय सांगावं. पण आता तरीही पाहुण्यांसमोर आता मीराचं कौतुक इथे निरूपाने सुरू केलेलं असतं. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अगं ही माझी मधली सून, खरं तर ना म्हणजे सत्या आणि मीराचं आधी लग्न झालं होतं, पण आमचा पंकज मोठा आहे असं आता लगेच निरूपा सांगायला सुरुवात करताच लगेच सुनीता म्हणू लागते, हे बघ निरू, तू जे काही सांगायचं ना ते खरं खरं सांग, खोटं काहीही सांगू नको आणि लपू तर काहीच नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचं आहे सुनीता तुला? त्याच वेळेस आता निरूपाची मैत्रीण म्हणू लागते, अगं मी तर ऐकलंय की हिच्या आईचं दत्त मंदिराबाहेर फुलांचं दुकान आहे म्हणून. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो, कारण या फुलमालीमुळे आता माझ्या रव्याला चांगली मुलगी भेटत होती ती भेटणार नाही की काय. पण तरी इथेही आता निरूपा ड्रामा सुरू करते आणि मग लागते, नाही गं, अगं सुनीता फुलांचं दुकान नाही म्हणत त्याला, अगं त्यांची शॉप आहे शॉप. अगं जगात कुठेच एवढी भारी फुलं भेटणार नाही अशी फुलं आहे, प्रत्येक वेगवेगळ्या व्हरायटीची फुलं असतात त्यांच्या शॉपवरती. अगं तुला माहिती आहे, हिचे ना बाबा आत्ताच वारले, मोठे बिझनेसमॅन होते ते, अगं खूप मोठा बिझनेस होता. आणि ते गेल्यानंतर मग हिने आणि हिच्या आईने ठरवलं की त्यांचा बिझनेस पुढे चालू ठेवायचा, म्हणून त्यांनी ती फुलांची शॉप उघडली. आणि तुला माहिती आहे, जगातल्या कानाकोपऱ्यातनं फुलं येतात त्यांच्या शॉपवरती आणि मग ती फुलं डायरेक्ट इकडे फॉरेनला जातात. आणि तुला माहिती आहे, आपल्याकडे जे लग्न कार्य समारंभ असतात ना, त्या सगळ्या हॉलवरती यांच्या दुकानातलीच फुलं असतात. वेगवेगळ्या प्रकारची सुगंधी प्रत्येक वेगवेगळ्या तऱ्हेची फुलं असतात गं. आणि फक्त एवढंच नाही, ही आमची मीरा अतिशय हुशार आहे. अगं ते लग्नाचं डेकोरेशन, हळदीचं डेकोरेशन सगळं काही तिला इतकं भारी जमतं ना, ती सगळ्या लग्नांची असे ना ऑर्डर घेत असते. आ, म्हणजे तसं ती काम करत नाही, तिच्या हाताखाली माणसं असतात, ती फक्त अशी ऑर्डर सोडते, इकडं असं सजवा तिकडे तसं सजवा, आणि त्याप्रमाणे सजवलं ना की हॉल असा सुंदर भारी दिसतो ना खरंच. आता मात्र सत्याला तर धूमकेतूचं एवढं कौतुक बघून धक्का बसलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, आता तुम्ही बघाच रव्याचं आणि तुमच्या मुलीचं लग्न जमलं ना की ही माझी सून कसं डेकोरेशन करते, तुम्ही नुसतं असं लखलख बघत बसताला हॉलकडे. त्याच वेळेस आता लगेच सुनीताची मुलगी म्हणू लागते, रिअली खरंच मला ना असे फुलं वगैरे खूप आवडतात बरं का. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, रिअली रिअली तेच म्हणतात, तीच शॉप आहे त्यांची. आता मात्र निरूपाला तर इंग्लिशचा काही पत्ताच नसतो, त्यामुळे ती उगाच काहीतरी बडबड करत असते. आता मात्र लगेच सुनीता म्हणू लागते, ठीक आहे ठीक आहे, मला तुमची फॅमिली खूप आवडली. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आवडली ना सुनीता, मग आपण लग्न फिक्स म्हणून समजायचं ना, झालं ना आपल्या रव्याचं आणि तुझ्या मुलीचं लग्न फिक्स. आता मात्र रवी तर लगेच मीरा वहिनीकडेच बघू लागतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, थांबा एक मिनिट, लग्न ठरवण्याआधी मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. आता निरूपा मात्र मोठाले डोळे करून धूमकेतूकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागते, ए निरूपा एवढं मोठाले डोळे करून काय बघायली आमच्याकडे?
जे काय बोलायचं ना ते आम्हाला बोलू दे, तू गप्प बैस, नाहीतर एवढे मोठाले डोळे करून बघतेस ना पाहुण्यांसमोर डोळे गळून पडतील. त्याच वेळेस आता लगेच पार्वती म्हणू लागते, अरे सत्या तुला आणि मीराला बाहेर जायचं होतं की नाही, तुम्ही दोघे जाऊ शकता, जा तुम्ही. त्यावर लगेच सत्या ओरडतच म्हणू लागतो, ए पार्वती. आता सगळेजण सत्याकडे बघू लागतात. तेव्हा सत्या हळूच मागावून म्हणू लागतो, मावशी, पार्वती मावशी, अगं आम्ही इकडनं कुठेही जाणार नाही, जे काय आहे ना ते खरं खरं सांगणार आहे आम्ही. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, सत्या मीरा गप्प बसा. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, नाही या निरूपा, आता जर धूमकेतू काही बोलली नसती ना तर आता मीच माझं तोंड उघडणार होतो. त्यामुळे निरूपा खोटं नाटं लई झालं, आता बास, आता यांना सत्य परिस्थिती कळायलाच हवी. तेव्हा लगेच सुनीता म्हणू लागते, निरूपा अगं काय बोलतायत हे, नेमकं काय कळायला हवं, काय म्हणतोय हा. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं जॉक जॉक करायची सवय आहे त्याला. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, निरूपा याला जॉक नाही म्हणत, अगं याला सत्य परिस्थिती सांगणं म्हणतात, तुझ्यासारखा खोटारडा नाही आहे मी. आता मात्र निरूपाला धक्काच बसलेला असतो, एवढे सगळं घडून आलेलं असतं, एवढी श्रीमंताची पोरगी रव्याला भेटणार होती, सगळा श्रीमंतीपणा आपल्याकडे आला असता, पण नाही, ही सत्या आणि मीराना जिथे तिथे काही ना काहीतरी घोळ करतातच असे म्हणून आता मात्र निरूपा रागाने सत्याकडे बघू लागते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सत्या मात्र खूपच भडकलेला असतो, कारण इकडे रव्याच्या आयुष्यात काय चाललंय पण याचं निरूपाला काहीच पडलेलं नसतं, ती त्याचं लग्न लावायला निघाली. या रागाच्या भरातच आता सत्या रूममध्ये येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा शांत व्हा, आता रवी भाऊजींचा प्रश्न आपण नंतर सोडूया, आधी तुमच्या केसचं काय करायचं, काय ठरवलंय तुम्ही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मला असं वाटतंय त्या संजय साखरेची ना पुन्हा एकदा गचांडी पकडायला पाहिजे आणि तोच आपल्याला या मुळाशी घेऊन जाईल, नेमकं खरं काय खोटं काय. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, मग आपण आजच कामाला लागूया, माझ्याकडे एक खूप मोठा प्लॅन आहे, त्या प्लॅनप्रमाणे जर आपण सगळं काही केलं ना तर तो संजय साखरे बरोबर आपल्या तावडीत सापडेल. आता मात्र सत्या आणि मीराने इकडे मोठा प्लॅन केलेला असतो. आता मात्र या सगळ्या केसच्या मुळाशी नेमकं कोण आहे हे सत्या मीरासमोर कसं येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.